AWAZ कसमादेचा. सतत सुरू असलेल्या पावसामुळे देवळा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावरील गुंजाळनगर ते देवळा महाविद्यालय या एक किलोमीटर रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या मार्गावरून जाणारे वाहन चालक, शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थी व नागरिक त्रस्त झालेले असून या मार्गाची दुरुस्ती करून दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. राष्ट्रीय महामार्गावरील मालेगाव नाका ते देवळा महाविद्यालयापर्यंतच्या मार्गाची गत पाच वर्षात कोणतीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या मार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम प्रलंबित आहे. संबंधित ठेकेदारानं नुकतीच या मार्गाची तात्पुरती डागडुजी केली होती, परंतु सध्या सुरू असलेल्या पावसामुळे रस्त्यावर खड्डे पडले असून चिखलाचं साम्राज्य पसरले आहे. या मार्गालगत असलेल्या व्यवसायांवर देखील विपरीत परिणाम झालाय. शहरातून व ग्रामीण भागातून शिक्षणासाठी देवळा विद्यालय व महाविद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरूनच चिखलमय रस्त्यानं जावं लागतंय. रविवारी आठवडे बाजाराच्या दिवशी या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे दुचाकींचे अपघात होत असून वाहनं नादुरुस्त होण्याचं प्रमाण वाढलंय.